समुद्रसपाटीपासून सुमारे साडेचार हजार फूट उंचीवर महाबळेश्वर शहर वसलेले आहे. एवढ्या उंचीवर असणाऱ्या या शहरात विविध जातीधर्मातील लोक आनंदाने व प्रेमाने राहतात. देशात व राज्यात कधीही धार्मिक तेढ निर्माण होऊन वेगळे वातावरण तयार झाले तरी महाबळेश्वरमध्ये याचे काही परिणाम होत नाहीत, कारण महाबळेश्वरमध्ये ऐक्य व धार्मिक सलोखा हाच माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन माजी नगरसेवक कुमार शिंदे यांनी केले. महाबळेश्वर गिरीस्थान नगरपालिकेच्या निवडणुकीत माजी नगरसेवक कुमार शिंदे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. निवडणूक प्रचारार्थ नागरिकांची भेटीगाठी दरम्यान संवाद साधत असताना ते बोलत होते. कुमार शिंदे पुढे म्हणाले, महाबळेश्वरमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, विविध मागासवर्गीय समाज आदी विविध जातीधर्मातील लोक राहतात. येथे दिवाळी मोठ्या आनंदाने गुण्यागोविंदाने साजरी होते. त्याच पद्धतीने ईद देखील साजरी केली जाते. ख्रिसमसला, नाताळला तर संपूर्ण भारतातून लोक येथे फिरावयास येतात. छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो अथवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, हे उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. राजकारण्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी केवळ विकास करणे हेच उद्दिष्ट नसून बंधुभाव टिकवणे हे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे महाबळेश्वरमधील ऐक्य व जातीय सलोखा कायम टिकवून ठेवणे हे माझे महाबळेश्वर वासियांना वचन असल्याचे कुमारभाऊ शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी कुमारभाऊ शिंदे यांनी गेल्या कार्यकाळातील विकासकामांचा आढावा नागरिकांपुढे सादर केला. मागील पंधरा वर्षात नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण हीच आपल्या कामाची पद्धत असल्याचे स्पष्ट केले. यावेळी महाबळेश्वरमधील व्यापारी बांधव, ज्येष्ठ नागरिक, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.